आज सर्वज्ञ आलाय संभाजी गार्डनला फिश बघायला. चला,
टायमिंग
हे गार्डन सकाळी सहा ते अकरा आणि दुपारी चार ते साडेआठ या टाइम मध्ये चालू आहे. तर आम्ही आज चाललोय, तर आम्ही फिश बघायला चाललोय. इकडे वरती मेट्रो स्टेशन पण आहे मागे. सर्वज्ञ आजोबांचा हात धरून निघालाय.
आज आम्ही आलेलो आहे जे एम रोडच्या संभाजी गार्डनला. हे तसं खूप मोठं गार्डन आहे आणि इथे एक छोटंसं मत्स्यालय आहे.
इकडे चालू थोडं.
सर्वज्ञाला फिश आवडतात म्हणून आज आम्ही बघायला आलोय.
वरती मेट्रो पण आली. सर्वज्ञाने मेट्रो बघितली. सर्वज्ञ हाय, कुठे आलो आपण? ये
छान आहे. काय बघ, ह्याचं काय आहे? गर फिश. त्याचं नाव आहे गर फिश. हे बघ, इथं खाली आहेत ना, खाली बसले आहेत, तिथं खाली आहेत. हा हा हलतोय. हे दोन आहेत. हे खाली खाली पण बसले बघ. त्यांना कसे केस मिशी सारखं आहे बघ, असे पुढे असं मिशी. कॅटफिश.
चल ना.
जाऊया ना. हे काय? रेड पॅरेट्स. त्यांचं काय? रेड पॅरेट्स, रेड रेड आहेत काय कसे केलं. Red red fish, हे रेड फिश, रेड. हे एंजल्स, एंजल्स याला म्हणायचं एंजल्स. ब्लॅक आहेत, व्हाईट आहेत. हे त्यांच्यासाठी ऑक्सिजन असतो. आणि बघा, त्यातून पिंक कलर आहे. सिचलेट्स, हे सिचलेट्स नावाचे फिश आहे. तिथं कोण नाही आहे आता सध्या. ब्ल्यू गौरामी. आणि हे एकदम छोटे छोटे पिल्लू पिल्लू एकदम छोटे छोटे. किती छोटे आहेत बघ, हे बघ किती छोटे आहेत, किती छोटे आहेत हे बघ.
किती कलरफुल आहेत आणि बघ किती कलर्स आहेत बघ त्याला, किती कलर आहे ना.
किती किती कलर आहे बघ. ब्लॅक कलर आहे, पिंक कलर आहे, येलो आहे. हम्म. हे थोडे मोठे आहेत. फिशची पेंटिंग केलेलं आहे, टॉर्टॉईज. त्याचं नाव आहे ऑस्कर.
ऑस्कर, याचं नाव काय?
असतं.
ऑस्कर. बघा डोळे त्याचे कसे बघतात. ऑस्कर. हम्म. हे बघ टर्टाईल, तिथे वरती आहे टर्टाईल. त्या बघ वरती कसे दोन वरती टर्टाईल.
ते खरे आहेत का खोटे आहेत?
नाही खरे आहेत, खोटे काय नाही.
खोटे वाटतात.
नाही हे बघ
हो, खोटे वाटतात बाबा.
टर्टाईल. हे बघ मान हलवतोय. हे बघ ना, हे बघ.
एकावर एक बसलेत.
हो मान हलवतोय. हे बघ, ते बघ हात, हा हात हलवला बघ ते बघ, तेव्हा हात हलवला, असा हात हलवला बघ.
सर्वज्ञाचा फेवरेट टर्टल. हात पण हलवला. हो, दिसतंय का? मान हलवली, हात हलवला.
हे बघ, हे किती खाली आहे, ते बघ. ते बघ.
चाललंय.
आत आहेत ते, पाणी आहे आतमध्ये, पाणी आहे, पाण्यामध्येच होत आहे.
आला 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 आला.
हे खूप आहेत.
किती आहे? त्या इथे मोठे आहे. हा ते आफ्रिकन आफ्रिकन. तर हे कुठलं आहे बघ, मोठं टॅटू, टॅटू म्हणून, टॅटू मागू तो तो टॅटू. हा स्विमिंग करतो ना.
तो बघ कसा झोपलाय खाली. आता हा खरा आहे की खोटा आहे?
नाही खरंच आहे, तिथे खोटे नाही ठेवले त्यांनी.
नाही, खोटा वाटतोय तो.
खोटा खोटा आहे सगळा खरं खरं खरं
खरे ना आहेत, पण एखादा खोटा पण असू शकतो असं वाटतंय.
आई खरं खरं आहे एकदम.
ते ते मस्ती कसे करते दोघं, ते बघ, ते बघ, ते आद्या आणि सर्वज्ञ आहेत. आद्या आणि सर्वज्ञ,
आद्या आणि सर्वज्ञ आहे की कोण आहे सर्वज्ञ? ते अत्रेयी आहे. अत्रेयी, अत्रेयी आणि सर्वज्ञ आहे.
अत्रेय आणि सर्वज्ञ.
नुसते धावतायत, नुसते धावतायत, नुसते धावतायत.
ते बघ कसे पळतात, तेव्हा ते ते पक तेव्हा तेव्हा पकडतात. तेव्हा हे बघ, तो गेला वरती गेला, तो सर्वज्ञ वरती गेला लगेच. हा हे बघ ते अत्रेय आली आणि पकडले पकडले. ते बघ, ते बघ. हो जाऊया.
चला,
हा हे कुठले आहेत? कोई कार्प्स म्हणून. किती मस्त कलर आहे बघ. ऑरेंज आहे, रेड आहे, गोल्डन आहे, गोल्डन कलर आहे.
Alligator,
Alligator, alligator gar, alligator gar. ते कसे कसे तो तोंडाला तो पुढं कसं आहे ते शेपटी
टायगर शार्क.
शेपटी टायगर, टायगर शार्क यांचं नाव काय माहिती आहे का? Tiger shark. तो म्हणतो baby shark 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 baby shark, baby shark असं ना, हे बेबी शार्क, बेबी शार्क.
काही नाही आहे, गोल्ड फिश नाही आहे, पिराना आहे हा.
हे किती मस्त आहेत बघ, हे बघ. अरे गोल्ड फिश, मस्त कलर आहे तिथे. पिराना.
हे किती छोटे छोटे आहेत बघ जरा ना.
कुठले?
हे बघ ना, किती छोटूसे आहे ना.
हे बघ, इकडे अजून अजून मस्त मस्त कलर आहे तो,
हे हे
मस्त कलर आहे ते. हो, हे मोठे आहे.
ठीक आहे, हीटर आणि हीटर बंद ठेव, बाकी हवा चालू ठेव.
हा ऑस्कर, त्याचं नाव काय माहिती आहे का? ऑस्कर. हे बघ, ह्याचा कलर कसा हळू.
इथे काही नाही आहे, फिनिश.
ऑस्कर एशियाटिक. हे बघ ऑस्कर.
जास्त नाही आहे मोठं, टाइमपास मुलांना. अरे मेट्रो मध्ये चाललो आता. काय खातो सर ना? आवडला? कुठला आवडला? स्ट्रॉबेरी. का एका जागी बसून खा.